तर आता जॉईंट रिप्लेसमेंट पेशंटनी कुठं करावं? तर शक्यतो पेशंटनी आपल्या जवळच्याच गावातील जे तज्ज्ञ जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आहे, तर शक्यतो आपल्या गावातच करण्याचा निर्णय घ्यावा. बऱ्याचशा लोकांना काय वाटतं की आम्ही खूप मोठ्या शहरात गेलो, मोठ्या हॉस्पिटलला जर ऑपरेशन करून घेतलं तर आमचं खूप चांगली सर्जरी होईल, तर असं काही नसतं. कुठल्याही तज्ज्ञ डॉक्टरांकडनं तुम्ही घेतला तर तुम्हाला रिझल्ट्स हे सेमच भेटतील. पण आपल्या गावात करून घेण्याचा एक महत्त्वाचा फायदा असा आहे की तुम्ही रेग्युलर फॉलोअपला तुमच्या डॉक्टरांच्याकडे जाऊ शकता. तुमच्या काही शंका असतील तर ते डॉक्टर दूर करू शकतात आणि तुमचा जो आफ्टर सर्जरीचा जो फॉलोअप असतो तो खूप महत्त्वाचा असतो या सर्जरीमध्ये. बऱ्याचदा आपण मोठ्या शहरात करून घेतो, पण मग त्या परत आपल्याला फॉलोअपसाठी तिकडे जाणं खूप अवघड होतं आणि त्यामुळं बऱ्याचशा पेशंटना जे म्हणतात की आम्हाला ऑपरेशन केलं पण काहीच फायदा झाला नाही, तर हे पेशंट असे असतात की जे शक्यतो मोठ्या शहरात जाऊन रिप्लेसमेंट करून आलेले असतात. कारण आफ्टर सर्जरी हा फॉलोअप हा प्रकार त्याच्यामध्ये शक्यतो कमी असतो, कारण पेशंट एखाद दुसऱ्या वेळेला जाऊ शकतो, पण वारंवार काही जर शंका असेल तर त्या मोठ्या हॉस्पिटलपर्यंत जाणं त्यांना खूप अवघड असतं. त्यामुळं काय होतं, जे रिझल्ट्स यायला पाहिजे असतात जॉईंट रिप्लेसमेंटनंतर किंवा सांधे बदलल्यानंतर, ते रिझल्ट्स मॅक्सिमम रिझल्ट्स पेशंटना भेटत नाहीत.